न्यूज लाइन अचूक कराड नगरपालिकेच्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या शहरानं लोकशाही आघाडी वैश्विक विकास आघाडीला स्पष्ट असं बहुमत दिलंय या दोन्ही आघाडीचे उमेदवार राजनस यादव हे नगराध्यक्ष म्हणून प्रचंड मताने विजयी झाले एकंदर एकवीस सदस्य निवडून आले तर जागा या विरोधी बाजूला गेले त्याची खंतसुद्धा आमच्या मनामध्ये आहेत कारण अनेक वर्ष आमच्यावर राहिलेले सहकारी त्यांना पराभव सामोरं जावं लागलं मी आपण सर्वांना एक खात्री विश्वास देतो की कलाव शशी साहेबांच्या विचाराचं हे गाव त्या विचारानं पुढे नाही जबाबदारी आम्ही दोन्ही आघाडीच्या माध्यमातून निश्चित आता आदरणी पी डी पाटील साहेबांनी जी विकासाचा पाया रचला त्याच्या माध्यमातून निश्चित भविष्यामध्ये या गावाचा अधिक विकास केला जाईल आणि आमचा जो स्लोगन होता शांततामय सहजीवन हे व्यापारी केंद्र आहे हे शैक्षणिक केंद्र आहे तिथं शांतता पाहिजे सुरक्षा पाहिजे या दृष्टीनं आमच्या दोन्ही आघाड्यांचा प्रयत्नशील राहील आज या ठिकाणी कराड नगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणुकीचा आज निकाल जाहीर झाला सर्वप्रथम या लोकशाही आघाडी वैश्विक विकास आघाडीच्या वतीनं कराड शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींचं त्या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो या गावाला एक वेगळा असा वारसा आहे आदरणीय स्वर्गीय चव्हाण चव्हाणसाहेब असतील आदरणीय साहेब असतील यांना आदर्शवत मानून त्या ठिकाणी एक विकासाचं फार मोठं पर्व या ठिकाणी भरतो आज तोच वारसा या ठिकाणी पुढं नेण्याचं काम मी ने करणार आहोत या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील आदरणी कृष्णभराज देसाईसाहेब असतील त्यांचे मार्गदर्शक नामदार बाळासाहेब साहेब असतील बर चिकन सिंग या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एक विकासाचा विचार आणि आत्ता साहेबांनी सांगितल्यापेल एक शांतता म्हणजे सामूहिक सहजीवन हा विचार घेऊन या शहरातील जनतेसमोर आम्ही गेलो आणि जनतेने तो विचार त्या विचाराला पसंती दिली आणि मला वाटतं की ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि हा जनतेनं विचारा त्या विचाराला पसंती देऊन ह्या गावाला नेमकं काय अपेक्षित आहे त्या पद्धतीने जनतेनं स्वतः उठावपट्टी निवडणूक घेतलेली आहे निश्चितपणे या ठिकाणी जी संधी आम्हाला कराड जनतेने दिली त्या संधी आणि तो विश्वासाला पात्र राहून या कराड शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू एवढ्या मोठ्या मताधिकाचा विजय अपेक्षित होता का शंभर टक्के होता कारण ही निवडणूक जनतेनं लढलेली निवडणूक ग्रहिताचं राजकारण हे कराड शहरातील जनतेने कधीच मान्य केलं नव्हतं आणि निश्चितपणे ही जनतेनं हातात घेतलेली निवडणूक होती त्यामुळे ह्या एवढ्या यशाचा निश्चितपणे आम्हाला विश्वास होता आजच्या या निकालानंतर आता ई व्ही एम ई एमवरती शंका आहे का नाही निश्चितपणे नाही आम्ही काही ज्यावेळेला प्रेरित झाली त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं की प्रशासनावर आमचा विश्वास आहे निश्चितपणे काही गडबड होणार नाही ज्या विश्वासानं त्या ठिकाणी की लोकशाहीचा एवढा उत्सव पार पडला लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदार बंधू बघलेली जो सहभाग नोंदवला त्या निश्चित हा विश्वासाचा एक भाग असतो ओके द न्यूज लाइन अचूक वेधक